नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच्या माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ये मंडळींना नमस्कार करू. ही बघा लिटल प्रिन्सेस. तोंडात नाही घालायचं. <laughs> आमची झोप कंप्लीट झाली आहे आज. झोपेतून उठलो आम्ही आता चार वाजले. दाखव पप्पाचा फोटो दाखव मला, दाखव बाबांचा फोटो दाखव. हो बाबा, तिथे बाबा आहेत ना, ते बघ, ते बघा किती छान बघत आहे फोटो. कुठे बाबा? दाखव मला, दाखव मला, दाखव ना बाबांचा फोटो. हा दाखव मला, इकडे दे, दे ना इकडे दाखव, यांना दाखव, दे ना एकदा मंडळींना दाखव आपण बाबांचा आणि तुझा फोटो. हा दे. हे बघा कोण आहे ही पिल्लू, कोण आहे ही छोटूशा, ही छोटूशी पिल्लू कोण आहे? आमची सुंदर सुंदर मिमी आहे, हो ना बेटा? हा बाबा, बाबा, हा बाबा, बाबाला पा दे, पा दे बाबाला, बाबाला पा दे बेटा, पा दे, पारी कर बाबाला, पा
बाबा
बाबा, बाबा, आ मम्मा, मिमी.
या दोन
इथे तू पाच महिन्याची होती मम्मा, तुला पाचवा महिना स्टार्टिंग झालं होतं तेव्हाचा फोटो आहे हा, हिच्या बारशाच्या दिवशीचा फोटो आहे हा.
बाबा
ओ बाबा. <laughs>
बाबा.
अगं मम्मा म्हण, मम्मा, मम्मा नाही म्हणत, नुसती बाबा बाबा. पप्पांना लावून देते का तू? मला माझा आहे ते, दे मला, दे माझा आहे ते, दे माझा आहे ते, दे पुसते. बरं पप्पाचं तोंड पुसून दे बरं, पप्पाचं तोंड पुसून दे, पप्पाच्या तोंडाला आ लागलाय, पप्पाला तोंड पुसून दे बेटा. नाही पप्पाला तोंड पुसून दे ना मम्मा.
इकडे दाखव.
मिमी, मिमीची टमी, हा टमी कुठे आहे?
टमी
टमी दाखव मला, टमी.
टमी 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 टमी.
हा ते आहे टमी. टमी म्हटलं का ड्रेस उठून दाखवते.
नाक नाक
टमी आहे ते. हा हे छोटूशा टमी आहे. बरं बरं ठीक आहे, झालं.
नाक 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 नाही हे नाक.
कान ते कान कान आहे ते कान हे नाक.
इकडे बघ ना. हा ते पप्पाचं नाक आहे.
नाक हे कान.
<laughs> पप्पाचं नाक आहे ते.
हम्म, कान कान
हा कान कान ड हा कान.
कान.
डोळे कुठे आहे? डोळे दाखव, डोळे डोळे दाखव बेटा.
डोळे कुठं? हम्म, कान डोळे आईज.
माझी प्रिन्सेस आहे का ही? मी पप्पाला पा देत आहे. हे बघ, मी मी देत आहे. तू दे, तू दे, हे घे, तू घे, तू घे ना, पा दे, पा घे, असे पा घे, पा घे ना. अगं बाई, इथे पा घ्यायचं अशा. हा व्हेरी, हा
लागेल.
Very good, very good. अरे वा, काय काम करत आहे ग तू इथे? तुम्ही काय करत आहे इथे?
अरे ते.
काय ती हे बघा भगवान. पप्पाला झोपायचं आहे, झोपू दे बेटा. माई रट्टे खाते, रट्टे काढायचं नाही. हे बघा, ती बघा डुंकून डुंकून काढत आहे वाकून पूर्ण. प्लीज यार, असं कशाला करते का तू? <clears throat> तुला चांगलं पाव नाही वाटत का ते? बघा बघा बघा, बघितले कारभार, बघितले तुम्ही? बघून घ्या, बघितले नसाल तर. <laughs> तुला चांगलं नाही पाव असं वाटत आहे का ते? प्लीज असं नको करू. का बरं असं करत आहे तू? हा कशाला करत आहे? अ हा काय पोंचू ना तू, पोंचून घे ना, पोंचू ना तू, पोंचून घे. काय दे, पकड पकड. <laughs> ठेव खाली, ठेव खाली, ठेव खाली, ठेव. <laughs> ठेव ना का खाली ठेव. हा, सुंदर आहे ना कार? Birthday ला मिळालेलं आमचं सुंदर गिफ्ट आहे हा रिमोट कार. ठेव खाली, ठेव त्याला खाली ठेव, ठेव खाली, ठेव खाली, ठेव ठेव बेटा खाली ठेव. चार्जिंग संपली, बंद झालं. ठेव, ए ते रिमोट खराब नको करू.